उठबस करतात. त्यानंतरची म्हण आहे, जशी जाती तशी पुती आणि खान तशी माती. आता तुम्ही खान तशी माती हे ऐकलेलं आहे, पण ही पूर्ण म्हण लक्षात ठेवायची. जाती तशी पुती आणि खान तशी माती. याचा अर्थ असा होतो, आई वडील व घरातले लोक जसे असतात तसे मुलांना संस्कार असतात. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. आता ही जी म्हण आहे तिचा अर्थ असा आहे की मुले कसे आहेत हे लहानपणीच आपल्याला समजते. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की कुऱ्हाडीचा दांडा जो असतो तो कशाने बनवलेला असतो सांगा बरं? लाकडाने बनवलेला असतो. तो लाकडाने बनवलेला असून सुद्धा तो काय करतो, झाड तोडायला मदत करतो. म्हणून ही म्हण अशी आहे की कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ. याचा अर्थ असा होतो, आपलेच लोक आपल्या आपल्याला म्हणजे आपल्या संकटांना कारणीभूत असतात. त्यानंतर नावडतीचे मीठ आळणी. या म्हणीचा अर्थ असा होतो, एखादी व्यक्ती जर आपल्याला आवडत नसेल तर तिने कितीही चांगले काम केले तरीही ते आपल्याला आवडत नाही. पुढची जी म्हण आहे ती आहे काखेत कळसा आणि गावाला वळसा. या म्हणीचा अर्थ असा होतो की एखाद्या एखादी वस्तू जवळच असून इतर ठिकाणी शोधणे, याला म्हणतात काखेत कळसा आणि गावाला वळसा. आता यानंतर मी आपल्या शाळेचे शिक्षक, इंग्रजीचे शिक्षक असलेले गोसावी सर, जे आपल्या हृदयामध्ये मराठी घेऊन फिरतात, त्या सरांची म्हणजे त्या सरांनी तयार केलेली कविता आपल्याला वाचून दाखवणार आहे. बघा, त्यांनी जी कविता जी बनवलेली आहे ती आहे मातृभाषेवरून. आपली मातृभाषा कोणती आहे सांगा बरं? मराठी मातृभाषा. आता मी कविता वाचते, ती कविता सुद्धा मी परत एकदा तुम्हाला विचारणार आहे. स्वरांच्या पालखीमधून व्यंजनांचे गालिचे, स्वरांच्या पालखीमधून व्यंजनाचे गालिचे, बाराखडीसह धडे गिरवतो दीर्घांचे ऱ्हस्वांचे, बाराखडीसह धडे गिरवतो दीर्घाचे ऱ्हस्वांचे, शब्द बनूनी प्रतिनिधी आमुच्या उत्स्फूर्त भावनांचे, शब्द बनूनी प्रतिनिधी आमुच्या उत्स्फूर्त भावनांचे, संवादाच्या माध्यमातून तारांगण विचाराचे, संवादाच्या माध्यमातून तारांगण विचाराचे.
अक्षराची जुळणी होते, अक्षराची जुळणी होते शब्दांच्या खोप्यात, अर्थाचे अलंकार ते व्याकरणी कोशात, अर्थाचे अलंकार ते व्याकरणी कोशात. संभाषणाची मैफिल रंगते म्हणींच्या ठेक्यात, संभाषणाची मैफिल रंगते म्हणींच्या ठेक्यात, साहित्याची कलाकुसर ती भाषेच्या वेशात, साहित्याची कलाकुसर ती भाषेच्या वेशात. लावणीच्या तालावरती थिरथरते रंभा, लावणीच्या तालावरती थिरथिरते रंभा, पोवाड्याचे तुरे उडवते छत्रपती संभा, पोवाड्याचे तुरे उडवती छत्रपती संभा. नाटकांचे सवंगडी ते ललितांच्या प्रेमात, नाटकांचे सवंगडी ते ललितांच्या प्रेमात, ग्रंथांच्या शृंखलांची घोडदौड जोमात, ग्रंथांच्या शृंखलांची घोडदौड जोमात. कोऱ्या पाटीवर अला आई म्हणते माझी भाषा, कोऱ्या पाटीवर अला आई म्हणते माझी भाषा, देवनागरी लिपीत जाते कवितांच्या देशा, देवनागरी लिपीत जाते कवितांच्या देशा. परिपक्वता दरवळते जर कौशल्य अभिलाषा, परिपक्वता दळवळते जर कौशल्य अभिलाषा, महाराष्ट्राची अस्मिता माझी मराठी मातृभाषा, महाराष्ट्राची अस्मिता माझी मराठी मातृभाषा. त्याचबरोबर आता कवी कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस असल्यामुळे मी नेहमी वर्गामध्ये एक कविता तुम्हाला म्हणून दाखवते. तुम्हाला सगळ्यांना आठवतही असेल ती कविता मी पुन्हा एकदा आता तुम्हाला म्हणून दाखवणार आहे. कणा कविता तुम्ही सगळ्यांनी ऐकलेली पण आहे. ओळखलं का सर मला पावसात आला कुणी, ओळखलं का सर मला पावसात आला कुणी, कपडे होते कर्दमलेले केसावरती पाणी, कपडे होते कर्दमलेले केसावरती पाणी, क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहुणी, क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहुणी, गंगा माई पाहुणी आली गेली घरट्यात राहुणी, गंगा माई पाहुणी आली गेली घरट्यात राहुणी. माहेर वाशिनी पोरीसारखी चार भिंतीत नाचली, माहेर वाशिनी पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली. भिंत खचली चूल विजली होते नव्हते गेले, भिंत खचली चूल विजली होते नव्हते गेले, प्रसाद म्हणून पापण्यामध्ये पाणी थोडे ठेवले, सात म्हणून पापण्यामध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. चिखलगाळ काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे. चिखलगाळ काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे. खिशाकडे हात जातात हसत हसत उठला. खिशाकडे हात जातात हसत हसत उठला. पैसे नकोत सर जरा एकटेपणा वाटला. पैसे नकोत सर जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा.